हा
तुम्ही कुठे गेलता? सणा सण हाय, व्यवसाय बिसायला जाऊन द्यायचं.
कोण मी वय?
हा मला
मग जावं की, तुम्हाला कोणी अडवलंय?
हा
जावं की.
तुम्ही दाऱ्यावर गेलाय, पुरी पशी कोण मग?
हा आता काय
पुरी पशी कोण?
ए कालवा करू नको, कालवा.
हो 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 हो
पोरगी
पुरी पशी थांबावं.
हा कणिक लई मोळी आहे.
पोळ्या
होय गाई
पोळ्या करायच्या हां पोळ्या काय आता पोळ्या लाटणार आहे.
आई
हं. कणिक लय नाही म्हणली, दळावं लागेल.
आज गरम होतंय का नाही?
हं? एवढ्या कणकीपुरतं करायची आणि तुम्हाला खायापुरते झाले तर संध्याकाळी आणखी ताज्या करू व्हायचं.
बघा हा तुम्ही व्यवसाय जाणार, कटोळून येणार वाय थोडं, मग संध्याकाळ स्वयंपाक आणि आता स्वयंपाक करून संध्याकाळ झालं तुम्ही बरोबर निवांत होताय का नाही?
हं. पीठ नाही ना, पीठ द दळावं लागेल.
हां
एवढंच दळलं होतं काल.
आहे का?
चपात्या केल्या सकाळी. सकाळी चपात्या नसते केल्या तर मग झालं असतं.
डायरेक्टच मी म्हटलं त्यासाठी पोळ्या करा, पण पोरांसाठी काय करायचं? पोरांना लागते ना.
आता तुला चपाती, पुरीला चपाती, म्हाताऱ्याला चपाती, त्या अण्णाला चपाती, अण्णाला दिला डबा. मग समजायला द्यायचं म्हणल्यावर पुरतंय का?
तुम्हाला जाय उशीर होतोय का नाही पण? हां व्यवसाय टायमिंग काय आहे?
तीन हं, तीन वाजता
तीनचा आहे होई. मग अजून मग अजून लय टायमिंग आहे.
तीन वाजता इथंच भाऊ असणार आहे आम्ही.
निवांत. कुठं?
तुळशीला अन ह्याला उमराला.
अरे बा खाली जायचं, ल- बेवाय हाय, परत धुळू धुळूबाबी आहे, परत आणखीन अं, जो मसोबा मस्कोबा आहे, हा लक्ष्मी आहे, वर जावं लक्ष्मी यायला, बिरोबाला जावं. हा
पोरगी राहील का?
अ, पोरगीला तर मी आहे की. किती वेळ लागेल? तासभर लागेल का तुम्हाला?
मका टाकवायचं शिर्डीला, शिर्डी भरायचं.
आता ना काय खरं, आता ही ही घाम बैल का? आता कसा घाम दावा तुला ग? ए उरक लवकर, काय करते?
दोन.
चहा होय.
नाही.
जेवय आता त्याला दूधच नाही, माझारच पिलं दूध, तो दारच लावलं
दार लावून जाता का नाही बाहेर?
कुठलं?
बाहेर आल्या.
तिकडं
म- तुम्ही काय करत होता मग?
आम्ही बाहेर नव्हतो दूध.
मी भांडी घेऊन कशा बाहेर निघून गेली. ही आधी चालते भाताला जाळ घालायला, तुम्ही
हा
पण
स्वामीला घेतलं बाहेर तसंच आला. मी बाहेर बा- नाही नाही तसंच राहिलं मग.
हिला म्हणलं दरवाजा लाव, हिला लावला दरवाजा, लावला आणताय दरवाजा तो. काय म्हशी नाही म्हणती तू, लाव म्हटलं मागून दरवाजा.
हम्म.
बरं चला उरका.
समजा दूध पिलं, चहा झाला असता गरगरी तिघाचा.
काय आता सारखं
झालं.
चहाला काय सारखं प्यायचंय आता?
नाही नाही, संध्याकाळचा व संध्याकाळी काढू शिर्डीचं व्हायचं फुलपत्रावर.
हा शिर्डीचं आहे.
निघलं तरी
आता भिजाय घालायची ना
भिजायला भिजवून ग.
लगा. पहिली माणसं, जुनी माणसं लगा बाय शिका लागा. तू जुनी माणसं अजून आहे ती आपल्यात लागा, त्यांच्या शिका. भिजाय घालते ती, टिचती ती.
तांब्या द्या व.
हा बरं जाऊन दे.
टेस्टिंग.
संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए शिरटान ती टावेल आण.
तिळगुळ तिळगुळ कधी देणार आम्हाला तुम्ही?
ती दे इकडे.
तांब्या असते बाहेर बाहेर टावेल आहे, तिथं काय पुसायचा गॅस.
ती काय इथं पोती आण पोती आहे.
आण बाळा.
तिळगुळ बी द्यायचा की हे आता तिळगुळ वाटायचं की समजा
कधी लागा तुम्ही? अजून तुम्हाला लय हे करायचं या.
जायचं जायचं
काय म्हणली?
तीनच्या नंतर व्यवसायाचा मुहूर्त आहे ह्या वर्षी,
व्यवसायच.
होय
त्याच्यामुळं नाही तर सकाळचं झालं असतं पोळ्या, मग सकाळच्या झोप गेलो असतो.
हा, त्यामुळे अजून लय टायमिंग आहे तुम्हाला. इथल्या इथं जायचं आपलं.
हो, इथल्या इथंच टाकू. वर्षात नाही एकदा सण येतो या.
अगं इथं ब- बरोबर लक्ष्मीला जायचं म्हणतोय मी. आता मी कसं आहे माहिती आहे का, चर्चा की असते तर मी तुम्हाला घेऊन गेलो असतो.
पप्पा
पण आपल्या देवाला जाय येईल की बारकी
बारक्या गाडी का जाया ना.
मी पप्पा साठी मग पेन पेन मग पेन संपलाय.
पोरगी आहे. होय काय
पोरीला काय इथं ठेवली असती, तू आला असता माघारी आम्हाला पोच
आयला वाटतच ना आमच्या मोठं.
का
पप्पा पेन संपलाय.
हा
माझं जण संपले पेन.
मोठं व्हायचं तर का बारकं राहायचं?
मग पेन पेन संपला यो आता थांब.
मोठंच की व्हायला
काय आता अवघड आहे. किती वेळ लागेल? चला दार पाणी सोडून आलो या. म्हणलं कसं चाललं यांचं बघून द्या म्हणलं.
आम्ही सगळे पेन उघडले.
लाईट गेली ती.
बघा की कणी
झाली, गेला टाईम.
दवा ठेवा.
हे केलं का आमटी
सगळं आमटी राहिली फक्त.
आमटी राहिली, भात, गुळवणी, पोळ्या झाल्या.
भात,
पोळ्या चालल्या त्या.
कुरडया, उडदाचं पापड, पजी.
कुरवडी तळायचं, पापड आहे तर
पहिलं काय काय करायचं जुन्या माणसं लागा, अजून आपल्यात
पापड कुठे आहे?
नाही ते पापड.
आहेत लागा जुनी माणसं, शिकावायचं त्यांच्यापासून.
पापड नाही तर के आहे तर ते पण ते पॅक केलेलं आहे, त्यातलंच काढायला.
त्या कुठं केलं ते दावा?
अर्धा अर्धा किलोची पॅकिंग ठेवले ते करून ते द्यायचं नाही ते.
पण परत आता करणारच आहे की एक किलो आपण.
बरं कर
काय लागा करा, टेस्ट बी कळेल आपल्याला.
बरं, येतं आणायचं.
बरं तळा तळा दोन तीन त्याची
त्या दिवशी म्हणलं तर तळलं असतं ना, आजीला खायच होतं.
मग का मग तळलं नाहीत?
पॅकिंग केलं म्हणून.
तसं असतं तेव्हा पॅकिंग केलं तर दोन तीन तळायचं, हे कॅरेट टाकायचं त्यात. सण आहे ग,
कुरवडी असेल की कुरवडी तळायची.
उद्या गुरुवार आहे ना हो.
सण साजरा झालाच पाहिजे.
हो.
गुळ आणि शेंगदाणा आणा, आजीला लाडू द्यायचं ते करून.
मी पप्पा सगळं मला
काय
लाडू लाडू शेंगदाण्याचं गुळ.
पेन पे पप्पा ते मम्मा पेन पे पेन.
आणि शेंगा पुडू की मग गुळ नुसता.
हो, शेंगा पुढं गुळ नुसता आणा, गुळ आणा.
कधी जायचं ते?
प उद्या उद्या जायचे आहेत की परवा परवा.
कोण कोण जायचंय?
हं. हाय फुलं नाही ती नानीची.
का येतो तू?
हम्म.
येतं ती बी.
बघू आता परवाची परवा.
बघ नाना नाही कामावर गेलं का नाही नाना, तर मग ज- जाऊ दोघं जण.
परवा
येशील का? पुन्हा तो येतोय का नाही तू नुसता म्हणशील होय. अन,
घे घे आपलं लाटून, त्यांच्या कुठं बसायचं हे करत.
पुराण लागले केलं या.
पुरण मग
हं? असू दे की, खाचाल की.
ती नाही तर खात. त्यांना आज खाल्ली की झालं आता, मग संध्याकाळी बी नाही.
संध्याकाळी काय कुठे जायचं
बारकी करा की थोडीशी.
बारकी कशा
करायचं असतं निवड पहिला
ही काय केलं इकडं?
कुठं ठेवायचं नाही.
देवावर, देवाऱ्यावर.
होय,
हा
ही काय केलंय?
म्हणती
खण आहे तर खण
हा, एवढं खान कोणाचं?
म्हणती देव
आमच्या तिघींच,
कोणा तिघींचं? आता काय खरं नाही बाबा.
सासू सुना सासू सुना.
किती आलं ते? कोण गोळी आलं गेला का उपासाला?
ती नाही येत. हम्म, ते लागतं त्याच
उपास.
सूर्यनारायण उपास कधी येतं का?
उपास नाही
मोगला
आले की
बुध.
महिन्याला आता तीन आठवड्यानं असतं आहे का नाही?
संक्रांत होऊन का? चला, ऊन चटका वाढलाय आता.
आणखी तिकडे जावं लागेल गुणावरेला आणखीन.
काय सारखं गुन्हारा आहेच काय कळना मला. सारखं म्हणते गुन्हाराला जावं लागेल, गुन्हाराला जावं. काय ग मामाच्या आईशीकडे सारखं असतं तुझं?
मला जायला नको.
व्यवसाय जावं फिरायला एखादं.
आपण दोघं जाऊ
कधी काय तिकडं परत?
परतच्या बारीने. काय काय रे कोण कालच कीर्तन तर
मम्मी मग का मम्मी मी का
अरे त्यावेळेस त्यावेळेस बोलावणार ती मला रिपोर्टर म्हणून तिथं
मग जाऊ आपण.
घेऊन का तो मम्मी का घेऊन का तो मला
व्हिडिओ काढायला.
हो तुला बी न्यायचं, तुला स्वामिनीला, स्वामीला घेऊन जायचं.
सगळं कुठे ठेवते आता का हो
हो जाऊया आपण कालच कीर्तन.
मग काय म्हणणे स्वामीनी म्हणून
पहिली माणसं माहिती आहे का पोळ्या करताना काय करत होती ती?
आ
पहिली पोळी चुलीला द्यायची, म्हणजे लक्ष्मीला द्यायची, आणि मग बाकीच्या पोळ्या करायच्या.
हम्म.
जपावाच परंपरा जपाला का तुम्ही आता? तुम्ही आता कसं आहे माहिती आहे का, आता जुनी काय सांगत नाही तुम्हाला, पण तुम्ही शिकावायच, मान ठेवावा जुन्या माणसांचा. गॅसवर करताय काय स्वयंपाक कसा पोळ्याचा?
सकाळपासून चुलीवरच केलं की आता भात अजून चुलीवरच आहे,
मी मम्मा
काय
भात आणलाच नाही
डाळ शिजवली.
बोलती, किती खरं बोलती.
का बोलतो
विचारा बोल, आईला विचारा.
कोणाला विचारता हाय होय ग?
मग काय ते भात चुलीवर आहे बघ.
काय
चपात्या चुलीवर केल्या सकाळी.
मी ते कसं करतो
हम्म. करायचं चुलीवर, काय करायचं आता पोळ्याचं आहे म्हणून हे करायचं.
छोटी चपाती किती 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 किती
चुलीवर तुम्ही स्वयंपाक करत जावा. पुरणपोळीचा स्वयंपाक आज बघा संक्रांत मस्तपैकी. माझ्या आवडीची म्हटलं तर पुरणपोळी.
पाट्या वाटलं दिसतंय बरं काही.
हम्म.
जुनी माणसं करते, तुम्ही तसं करत नाही, दाखवलंच नाहीत.
तुम्ही गेलता दार आहे तेव्हा तुम्हाला नाही काय माहिती.
हा
तुम्ही गेलता दार.
काय करायचं? गव्हाला पाणी दिलं पाहिजे, गहू भिजावला पाहिजे. कारभारीन कधी कळायचं तुला?
हो. कशाला कळतंय तेव्हा?
हा आता मी काय करतो, आंघोळच करतो बाहेर त्या नळाला.
कशाला कळतंय मला तेव्हा?
एक सार राहिलाय.
आम्ही पप्पा केली का?
बर ते जाऊन द्या. संक्रांतीला व्यवसाय कुठं जायचंय काय नाही ला काय तर सांगत जावायला.
जायचं तर.
आणि संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा द्या मला सगळ्यांना युट्यूब फॅमिलीला.
संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आय
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
शुभेच्छा. गोगो
होय का आई?
हम्म?
केलंय.
आता दिला की चेन.
हा तुला तुला काय होय तोंडाने दिलं तर काय काय माघार येईल का?
मला नाही येत म्हणायला.
म्हण की संक्रांतीच्या आमच्या फॅमिलीकडून तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता काय ते म्हणलं तरी वेगळंच की.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमच्या आईला बोलता येतं पण आई लाजती.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा बोलली किती भारी बोलली तू ग.
हम्म, मला म्हणायला होय, आणि मला म्हणा येत नाही.
हा बाद झालं, ती म्हणली तर बाद झालं. हा काय म्हणायत नाही वय वय तुला काय म्हणायत नाही? तो बसली गप.
अजून एकदा म्हणा,
तुला काय म्हणायत नाही तर हा हा
अजून एकदा म्हणा की आता.
आईचं आमचं हसणं
म्हणा की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
काय म्हणत नाही येतं की म्हणायला.
गो गो खा, गो
<laughs>
दोन वेळा म्हणलं तरी म्हणते ते मला नाही म्हणत.
गो खा, तुम्ही खा.
कसं काय म्हणायत नाही तुला म्हणतीय?
गो गो
लय भारी बोलती.
पोळगी तू म्हण संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
संकट्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नको पाया पडू बाय माझ्या.
माझ्याकडून. म्हण की माझ्याकडून
माझे तुमच्या परिवाराला शुभेच्छा.
तुमच्या परिवाराला शुभेच्छा.
धन्यवाद म्हण तिकडे.
धन्यवाद.
हा
आमच्या घरी
ध्येय ठेवा.
ठेवा. पोळी फुगली, पहिलीच पोळी फुगली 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 फुटली का फुगली?
अजून मुलातलीच नाही पाठव
तुम्ही लागा गॅसला वापरू नका, गॅस हा हानिकारक आहे.
छोटी चपाती चपाती ना
सरपण मी वकर ज्ञान तू इकत
नाही माहिती.
पोळी.
पण चुलीव बनवा.
पप्पा मग छोटी छोटी पप्पा अक मग
नंतर तू उली उली
स्वामी
गाजर पिली.
झोपून द्या, पाल्यात पाय जाय खाली.
पप्पा अक
पाळण्यातच आहे
बरं मग नाही करायचं.
अक पोळी केली मला.
काय म्हणत होती काय तर म्हणत होती आई, काय ग म्हणली?
गो गो केली.
अगं पोळी फुगली. अय
फुगलीच पाहिजे, फुगली पाहिजे आईसारखी. <laughs>
फुगी फुगी.
हो का
हा अगो बाया लय फुगली, पहिलीच पोळी लय फुगली.
तुमच्या आत्या गेली की तशीच गेलेली सुद्धा माहित नाही आजी.
पहिले का दुसरे? दुसरे का तिसरे तर बघा पहिलीच पोळी फुगली.
पहिलीच आहे.
हा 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 हा
सोडा
नाही पहिली मी बोलली नाही, मी बोलली नाही.
चला असून द्या. हा, काय काय बनवलंय तुम्हाला थोडक्यात इथं दाखवते. तर काय काय
मम्मी
येळवणी आमटी करायची, गुळवणी चुलीवर
आमटी, त्यात काय भात बाहेर आहे, भजी
त्याला तेल
भजी नसते ते भजन पोळ्या.
करायची भजी
हम्म.
अगं तू कुठे बोलते मम्मी?
आणि मला दावायचं किलतिया गपचूप खायचं.
मम्मी कुठे बोलती?
हा
करायची की.
मम्मी माझी.
खोटं बोलती ना, भजी करती ना मम्मी आणि गपचूप खाती ना.
हो हो खोटे बोलते माझी मम्मी.
<laughs> कसं काय आमचं पिल्लू. हा.
दोन आहे ते दोन तराचे दोन.
चांगली येते ते पोळ्या आहे का नाही?
हम्म हम्म चांगले ते.